Solapur येथील अवंतीनगर परिसरात गुरुवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. लक्ष्मण अंबादास द्वारकोंडा, वय 34, राहणार दत्तानगर झोपडपट्टी या तरुणाने रेल्वेखाली आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्याने मित्राला व्हिडिओ कॉल करून आपण रेल्वेखाली आत्महत्या करणार असल्याचे सांगितले. लक्ष्मणने काही महिन्यांपूर्वीच MIDC परिसरातील गवळी वसेस गॅरेज सुरू केले होते. त्याचा व्यवसाय चांगला चालला होता. मात्र गुरुवारी दुपारी 12:30च्या सुमारास त्याने मित्र अनिल याला व्हिडिओ कॉल करून रेल्वे पटरीचा परिसर दाखवत आत्महत्या करण्याचे सांगितले. यानंतर अनिलने लक्ष्मणचा भाऊ नरेश याला ही माहिती दिली. मित्राने तातडीने लक्ष्मणचा शोध सुरू केला. अखेरीस तो कंबर तलाव परिसरातील अवंतीनगरजवळ रेल्वे पटरीवर मृतावस्थेत आढळला. लोहमार्ग पोलीस सूरज वायदंडे यांनी लक्ष्मणला छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. लक्ष्मणचे आई वडील यांचा काही वर्षांपूर्वी मृत्यू झाला असून त्याच्या पश्चात पत्नी, 5 वर्षाचा मुलगा आणि 2 भाऊ असा परिवार आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.